C B S E, I C S E, S S C ने काय काय असला सावळा गोंधळ आमच्या वाट्याला वाय. C B S E, I C S E, S S C ने काय काय असला सावळा गोंधळ आमच्या वाट्याला वाय. असली रे कसली नशिबी ही दहा वर्षांची वारी, काय चाललंय कायच्या मारी, काय चाललंय कायच्या मारी, ये सब उठा के फेंक दो या शिक्षणाच्या.
काय कठीण आहे परीक्षा म्हणजे.
नाहीतर काय, नुसता अभ्यास अभ्यास आणि अभ्यास, जराही काही पर्सनल लाईफ असं काही राहिलेलंच नाही.
मला तर वाटतं रोज मस्त उशिरा उठावं, निवांत आटपाटपी करावी आणि नाश्ता करून परत झोपावं, ते अगदी जेवायच्या वेळेपर्यंत.
ए मिसेस कुंभकर्ण, जेवायला तरी उठायचं म्हणतेच मध्ये मध्ये. मला तर वाटतं रात्री पण आणि दिवसा पण मस्त झोपावं, जेवण पण झोपेतच करावं, झोपेतच बोलावं आणि झोपेतच राहावं.
ए कुठे चाललास?
आ, इकडे इकडे.
माझी पण तीच अवस्था.
म्हणजे मग दिवस अगदी सार्थकी लागेल. पण आपलं काय, परीक्षा ही महामाया, जरा लोकांनी झोपून देईल तुझे पण.
मा- माझी पण तीच अवस्था आहे. या परीक्षेत अगदी झोप उडून गेली आहे. परीक्षा तोंडावर आली आहे पण अभ्यासाला सुरुवात नाहीये माझी. परीक्षेत मला तर मोठे मोठे भोपळेच मिळणार आहे.
काय कॉन्फिडन्स आहे रे तुला, याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स. मलाही यावर्षी तसाच सेल्फ कॉन्फिडन्स आहे. माझा पेपर तपासायला मास्तरांना मुळीच त्रास होणार नाही.
गेल्या परीक्षेपासून माझ्या आई बाबांना पण माझ्या रिझल्ट बद्दल असाच कॉन्फिडन्स आहे की ही पोरगी नापासच होणार आहे म्हणून.
तुला कसं कळलं?
अरे, गेल्या परीक्षेचा रिझल्ट मी घरी सांगितला.
की आमच्या वर्गात फक्त दोन मुली नापास झाले, तर त्यांनी काय विचारलं माहितीये?
काय?
की दुसरी कोण?
माझे बाबा तर म्हणाले चांगले मार्क्स पडले तर सायकल घेऊन देईन, पण चांगले मार्क्स नाही पडले तर मोठेपणी रिक्षा घेऊन देईन. म्हणून आता त्यामुळे मला अभ्यास करून चांगले मार्क्स पाडावेच लागतील.
मी जर नापास झाले तर माझी शाळाच बंद होईल.
मला तर आई बाबा घरातून हकलूनच देतील.
माझी तर पण तीच अवस्था आहे. वाटेल ते करून मला परीक्षेत पास व्हायलाच पाहिजे.
वाटेल ते म्हणजे आता फक्त अभ्यासच करावा लागणार आहे बच्चमजी.
नाही, मी ठरवलंय, मी यावर्षी परीक्षेत गाईड घेऊन बसणार आहे.
म्हणजे चक्क कॉपी करणार आहेस?
म्हणजे चक्क
हो, चक्क कॉपी करणार आहे. वर्षभर अभ्यास करण्यापेक्षा पास व्हायचा एक सोपा मार्ग आहे.
हम्म, तसं आयडिया काय वाईट नाहीये.
तसं आपलं डोकं एकदम सुपीक आहे.
ओ कॉपी वाले म्हणे सुपीक डोकं आहे, पकडला गेला तर माहितीये ना काय? ओ तुरुंगात सुद्धा जावं लागेल.
ए तू गपरे जरा, मला पण पटलं नाही बिचार. नाहीतर वर्षभरात अभ्यास केलेला नाहीये तो आता उरलेल्या वेळात कसा काय होणार? चला बघूयात कॉपीचा प्रयत्न यावर्षी.
ह्याला म्हणतात मैत्री. मी हे बघ, आमच्या तिघांचं ठरलं की कॉपी करायची. बोल, तुझं काय?
हम्म, तुम्ही सगळे म्हणताय तर मी पण बसेन यावर्षी परीक्षेत गाईड घेऊन.
That's like a good boy. आता तू आमचा मित्र शोभतोस. येस, चला तर मग अभ्यासाला सुरुवात करूया.
अभ्यास?
आता बस, आता कसला अभ्यास?
आता कसला अभ्यास?
म्हणजे I means कुठल्या प्रश्नाचे उत्तर गाईड मध्ये कुठल्या पानावर आहे याच्या अभ्यासाला सुरुवात करूया. चला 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 बघू दे.
अरे वा,
अभ्यास अगदी जोरदार चाललेला दिसतोय.
हो चालला आपला. म्हणजे या वर्षी आम्ही परीक्षेत गट मधून कमी करायचं ठरवतोय.
अच्छा, काय? अरे हा,
काही नाही, आम्ही कुठल्याही गाईड मधून अभ्यास करायचा ते ठरवत होतो.
अरे पण अरे तू गेली. अरे कसलं गाईड आणि कसलं फाईल वापरता? पुस्तकातच असं सगळं नीट दिलेलं.
खरं आहे, पण आता उरलेल्या वेळात काय काय वाचत बसणार? परीक्षेचे जाम टेन्शन आलंय.
तुला तर काही टेन्शन दिसत नाहीये, मस्त फिरतेस कुत्र्याला खांद्यावर घेऊन.
ए, कुत्रा नाही म्हणायचं, शेरू लावायचं.
मग काय म्हणायचं? अच्छा, मग मस्त फिरते शेरूला खांद्यावर घेऊन, सगळा अभ्यास झालेला दिसतोय.
हो, केव्हाच. मी अशी तुमच्यासारखी तहान लागल्यावर विहीर खणत बसत नाही. मी खूप आधीपासूनच थोडा थोडा अभ्यास केला होता.
अह, ते सोड, ही कुत्र्याला असं खांद्यावरती कुठे काय म्हणायचं?
ए,
शेरू, शेरूला कुठे खांद्यावरती घेऊन कुठे चाललायस?
चाललोय चक्कर मारायला.
अगदी हलका असेल वजनाने.
हो, खूप हलका. उचलून बघ. अरे कुत्रा आहे. हलका.
हात पकड ना.
बापरे, काय वजन आहे रे शेरूचं. तो एवढा सहज कसं घेतलास त्याला?
हे बघ, हे असं.
एवढा वजन तुला जड नाही वाटत?
नाही, हा जेव्हा पिल्लू होता ना, म्हणजे छोटा होता ना, तेव्हापासून मी असं नियमितपणे व रोज त्याला असं उचलतोय. त्याच्यामुळे त्याचं वाढलेलं वजन मला अजिबात जाणवत नाहीये. हे बघा मित्रांनो, अभ्यासाचंही तसंच आहे. जर तुम्ही नियमितपणे अभ्यास केला तर परीक्षेच्या आधी येणारी टेन्शन, धावपळ, स्ट्रेस नाहीसं होईल. काय पटतंय ना?
आद्या, मला तुझ्या कुत्र्याच्या गोष्टीने, सॉरी सॉरी टॉमीच्या शेरूच्या गोष्टीने मला तर मोठा धडाच मिळालाय.
मला पण नियमितपणे गेलेल्या गोष्टीचे महत्व कळाले.
मलाही माझी चूक आता कळली. मी आता कुठलीही आता मी आता अभ्यास अभ्यासच नाही, कुठलीही गोष्ट नियमितपणेच करणार.
आता मी पण ठरवले की अभ्यास अगदी वेळच्या वेळी करायचा, ज्यामुळे मला वाढत्या अभ्यासाची ओझे कधी जाणवणारच नाही.
शाबास रे मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तर लागा अभ्यासाला. आणि तू ते गाईड आणि कॉपी
आता गाईड फेकतं साईडला आणि कॉपी करण्याचा विचारच रद्द. आता ठरलं, गाईड नाही आणि कॉपी पण नाही. आता पुस्तक हे के पुस्तक आणि अभ्यास के अभ्यास.
येस!
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास, आशाएं हर कोशिश में हो बार बार, कर दरियाओं को आर पार, आशाएं तूफानों को चीर के मंजिलों को।